Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
घंटागाडी कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन मागे, वेतनवाढीच्या मागण्या मान्य. इचलकरंजी महानगरपालिकेतील घंटागाडीवरील कंत्राटी कर्मचाऱ्यांनी वेतनवाढीच्या मागणीसाठी गेल्या तीन दिवसांपासून सुरू केलेले उपोषण बुधवारी मागे घेतले. महापालिकेतील उपायुक्त अशोक कुंभार यांच्या दालनात झालेल्या चर्चेत मक्तेदार कंपनीने कर्मचाऱ्यांच्या सर्व मागण्या मान्य केल्याने हा निर्णय घेण्यात आला. सोमवारपासून बारा घंटागाडीवरील कर्मचाऱ्यांनी महापालिकेच्या प्रवेशद्वारासमोर उपोषण सुरू केले होते. यानंतर दोन दिवसात दोन बैठका झाल्या, पण कोणताही ठोस तोडगा निघाला नव्हता. त्यामुळे बुधवारी कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलनही सुरू केले. परिणामी शहरातील कचरा संकलन व उठाव पूर्णतः ठप्प झाला आणि ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग जमा झाले. बुधवारी पुन्हा झालेल्या बैठकीत मक्तेदार कंपनीने चालकांना तेरा हजार पाचशे रुपये आणि मदतनीसांना तेरा हजार रुपये वेतन देण्याचे मान्य केले. याशिवाय दर आठवड्याला चार सुट्ट्या देणे, तासावर वेतन कपात न करता उशिरा येणाऱ्यांवर योग्य कारवाई करणे, तसेच सकाळी सहा ते दुपारी एक या वेळेत काम निश्चित करणे असे निर्णय घेण्यात आले. या निर्णयानंतर उपायुक्त अशोक कुंभार उपोषणस्थळी जाऊन कर्मचाऱ्यांना सरबत देऊन उपोषणाची सांगता केली. तात्काळ काही भागातील कचरा उठावही करण्यात आला असून गुरुवार सव्वीस जूनपासून शहरात पुन्हा नियमित कचरा संकलन सुरू होणार आहे. या आंदोलनाचे नेतृत्व प्राचार्य ए बी पाटील यांनी केले. बैठकीस आरोग्य अधिकारी सुनील दत्त संगेवार उपस्थित होते. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.